माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीने गेल्या वर्षभरापासून आंदोलने सुरू असून सरकार मराठा समाजाला आरक्षण देत असल्याच्या निषेधार्थ करमाळ्याचे माजी नगरसेवक बलभीषण विष्णू राखोंडे, वय वर्ष ऐंशी, राहणार कानाड गल्ली करमाळा, यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. आत्महत्या करण्यापूर्वी तशा आशयाची चिठ्ठी त्यांनी लिहून ठेवली होती. करमाळा शहरातील बलभीम राखोंडे हे मराठा महासंघाचे तालुकाध्यक्ष असून ते करमाळ्याचे दहा वर्ष नगरसेवक राहिले होते. सध्या सुरू असलेल्या मराठा आरक्षण चळवळीत त्यांचा सक्रिय सहभाग होता. राज्यातील अनेक तरुणांनी आत्महत्या करूनही मराठा आरक्षणाबाबत कोणताही ठोस निर्णय घेतला नसल्याने त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही या म्हणून आत्महत्या करत आहेत. माझी कोणीही तक्रार नाही, मराठा आरक्षणासाठी माझा मनोज जरांगे यांना पाठिंबा आहे, अशी चिठ्ठी त्यांनी लिहून खाली सही करून राहत्याच घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे शुक्रवारी पहाटे निदर्शनास आले. करमाळा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आवश्यक ती कारवाई करून राखोंडे यांचा मृतदेह करमाळा उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.